आता भाषणाला आहेत ते भले गर्दी नसेल कोरोना इतकी, पण दर्दी नक्की असावेत, कारण का सुरुवातीला आकडा होता बारा आणि स्थान आहेत बारा, तर या अर्था राशी असतात बारा, ग्रह असतात बारा, तर अशा सगळे सगळी मंडळी इथे जमलेली आहेत. आपण स्थानांकडे जाणार आहोत. एक एक आपल्याला जसे व्यक्तीला अनेक नावं असतात तशी या स्थानांना सुद्धा नावं आहेत आणि ती नावं जी आहेत ती प्राचीन नावं तुम्हाला मी मुद्दाम वाचून दाखवतो आणि ती वाचता वाचता त्याबद्दल काही आपलं जर काही बोलता आलं तर मी बोलत जाईल. त्यामुळे त्यातलं त्या नावामागं काय रहस्य लपलंय किंवा नावामागं अर्थ काय आहे, कारण का जसं भाषेमध्ये शब्द आणि अर्थ, एखाद्या वाक्यामधला शब्द आणि अर्थ जो असतो त्यामागं अनेक गोष्टी दडलेल्या असतात आणि त्या म्हणून भाषाविषयी हा शास्त्र आणि गणितापेक्षा जास्त अवघड जातो, का त्याच्यामध्ये ज्याला इंग्रजीमध्ये रीड बिटवीन the lines म्हणतात तो प्रकार असतो. जीवनाच्या प्रत्येक गोष्टीतच खरं असं असतं की आपल्याला प्रत्येक गोष्टीत अर्थ लपलेले असतात आणि त्या अर्थ जसं म्हणतात ना की आपण लहानपणी फक्त किंवा तरुणपणी आपण फक्त शब्द किंवा हे वाचतो, पण ते त्याची खरी प्रचिती आपल्याला म्हातारपणी येते का त्या त्याचा खरा अर्थ आपल्याला कळत जातो, ते रहस्य आपल्याला कळत जातं. म्हणून त्याचं नाव आहे अनुभूती. तर ही जी अनुभूती आपल्याला येते तशीच अनुभूती या स्थानांबद्दल आहे. त्याच्या मागं जी नावं आहेत त्या नावांना सुद्धा विविध अर्थ आहेत, ते आपण उलगडण्याचा प्रयत्न करूया. सगळ्यात पहिले तुम्हाला माहिती आहे की प्रथम स्थान आपण ज्याला म्हणतो, म्हणजे अंकवाचक झालं नाव की प्रथम स्थान, तर त्या त्याची जी नावं आहेत त्याच्या नावा प्रत्येक स्थानाला दहा बारा तरी नावं आहेत आणि त्यांचा मुद्दा मी गट केलेले आहेत, त्या त्या गटानुसार तुम्हाला वाचून दाखवतो आणि मग आपण वन बाय वन पुढे जाऊया. तर प्रथम स्थान मधलं जो गट आहे पहिला तो आहे शरीराच्या संबंधांचा, कारण का या स्थानाला म्हणलेले तनुस्थान, म्हणजे तुमचं शरीर कसं आहे हे या ह्याच्यावरून अंदाज केला जातो. तर नावं कोणकोणती आहेत तर बघूया. तन, शरीर, मूर्ती, म्हणजे आपण आपली प्रत्यक्ष मूर्ती कशी आहे तर ते ह्या स्थानावरून कळतं. शीर्ष म्हणजे तुमचं डोकं. आता हा शीर्ष हा संबंध इथं का आला तर मेष राशीवरून शीर्ष म्हणजे डोकं पाहिलं जातं किंवा मेंदू पाहिला जातो आणि म्हणून हा शीर्ष शब्द इथं आलेला आहे. आत्मा, सगळ्यात कुंडलीमध्ये सगळ्यात महत्वाचं काय असेल तर लग्नस्थान. जसं मानवी जीवनामध्ये त्याचं जरी शरीर असलं, मन असलं, त्या मनाहून एक उच्च गोष्ट आहे ती म्हणजे आत्मा. आणि त्यामुळं कारण अनेकदा लोक म्हणतात की प्रथम स्थान हे म्हणजे काय म्हणतात की आहे महत्वाची, तर ती की ही आहे त्याचं खरं कारण म्हणजे हे आत्मा याच्यावरून पाहिला जातो, आत्मास्थान आहे. तर हा गट जो आहे तो तुमच्या लक्षात आला असेल. तन, शरीर, मूर्ती, शीर्ष आणि आत्मा या पाच गोष्टी या एका ग्रुपमध्ये येतात. आणि त्या ग्रुपवरून तुम्हाला प्रथम स्थान म्हणजे काय, प्रथम स्थान म्हणजे व्यक्ती, प्रथम स्थान म्हणजे व्यक्तिमत्व, प्रथम स्थान म्हणजे त्या व्यक्तीचं अस्तित्व, हे तुम्हाला या स्थानावरून लक्षात येतं. तर या पाच नावामागे हाच त्याचा अर्थ आहे. आपण पुढला जो गट आहे त्याच्याकडे जाऊया.
पुढला गट आहे त्याचं नाव आहे म्हणजे त्या गटामध्ये काय काय नाव येतात बघा, त्याच्यामध्ये ते कल्पम, आद्य, उदय, जन्म, मूल आणि जन्म, मूल म्हणजे मूल दीर्घ लहान मूल म्हणजे मूळ या अर्थाने, आणि जन्मस्थान, हे पाच जी नावं आहेत ही एका गटामध्ये येतात. आता कोण कोण येते? कल्पम म्हणजे काय, तर कल्पम म्हणजे कल्यम, सॉरी कल्यम म्हणजे सकाळ. दुसरं नाव आहे ज्याचं आद्य म्हणजे आरंभ. तिसरं नाव आहे उदय म्हणजे सुरुवात किंवा आरंभ किंवा सूर्याचा उदय होतो हे आपण त्याच्यावरून कळतं तुम्हाला. जन्म म्हणजे कुंडलीचं हे मूळ स्थान आहे आणि पुढलं आहे म्हणजे किंवा जन्मस्थान ज्याला म्हणतात ते याच्यावरून तुम्हाला लक्षात येतं. आता हा भाग कसा आहे तुम्हाला माहिती आहे की लग्नस्थान आपण जे मांडतो त्या लग्नस्थानामध्ये सूर्याला महत्व असतं आणि त्यामुळं आपण जेव्हा तुम्ही बघताय की दर दोन तासांनी सूर्य आपल्याला दिसत असतो आणि तो अँटी क्लॉक जात असतो. तर सूर्योदयाच्या वेळेला लग्नस्थानात हे कल्पून केलेलं असतं, म्हणून याला लग्न किंवा आरंभ, उदय अशी दिशावाचकाचा संबंध इथे येतो. आणि त्यानंतर तिसरा जो गट आहे तो म्हणजे विलग्न. या विलग्नपासूनच लग्नस्थान नाव आलं बरं का, नीट लक्षात ठेवा. विलग्न म्हणजे चिकटलेले, कुणाला चिकटले असेल तर पूर्व क्षितिजाला जे चिकटलेलं स्थान आहे म्हणजे त्याच्यावर आपण लग्नस्थान मानतो, म्हणूनच या स्थानाला लग्नस्थान असं नाव आलं.